दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी नगरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये जाऊन वकिलांची भेट घेतली आहे. यावेळी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या महिला नेत्या स्मिता आष्टेकर यांनी अंधारे यांना जोरदार विरोध अंधारे यांना जोरदार विरोध केलाय. त्यावेळी त्यांच्यासमवेत मनसे नेत्या ॲडव्होकेट अनिता दिघे यांची देखील हजेरी होती. सुषमा अंधारे या हिंदू देवतांचा अपमान करतायत, हा अपमान आम्ही सहन करणार नाही, असं स्मिता आष्टेकर यांनी सांगत अंधारे यांना दमबाजी केली. तर याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांच्यासह शिवसेनेच्या अनेक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
तीनशे तेवीस चोवीस फरक नाही पडत मला. या बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक आहे. बाळासाहेब असते ना, ते सहन केलं नसतं.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.